One, two, three, four.
Raw mango rasam बघतो आहोत आपण. त्याच्यासाठी एक कच्ची कैरी मी कुकरला तूरडाळीबरोबरच साधारण वन फोर्थ कप तूरडाळ आणि एक कच्ची कैरी कुकरला तीन शिट्ट्या मऊ चांगली शिजवून घ्यायची आणि तूरडाळ चांगली आहे ना एकदम पेस्ट झाली पाहिजे, म्हणून मी थोडी ती मिक्सरला लावून तिला चांगलं मऊ ग गरगटून घेतलं आहे. तुम्ही रवीने पण घेऊ शकता. कोथिंबीर, एक मोठा टोमॅटो, लसूण भरपूर प्रमाणात, गूळ, तीन हिरव्या मिरच्या, आलं एक साधारण दीड इंच, नंतर हिंग आणि हा रसम पावडर घेतली आहे, विकत मिळते मार्केटमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल, आवडीनुसार, मीठ चवीनुसार, राई जिरं फोडणीसाठी. तर आता ह्या मँगोला आहे ना, ह्याचा पल्प आपल्याला करून घ्यायचा आहे. वरची ही स्किन काढून आहे ना, ह्याचा मी मिक्सरला पल्प करून घेणार आहे. हे जे आतलं मऊ आहे ना, त्याचा मी मिक्सरला पल्प करून घेणार आहे. हे किंवा रवीने पण त्याच्यात डाळीबरोबर असं घोटलं तरी चालेल, पण ते स्मूथ रसम एकदम स्मूथ पाहिजे म्हणून मी मिक्सरमध्ये ते फिरवून घेते. आता ह्याच्यामध्ये पाणी घालूया. मिक्सरचं झाकण धुवून घेतलं आहे आणि डाळ मिक्स करूया आपली. रसम म्हटलं की पातळ, घट्ट नसतं, कारण ते राईसबरोबर इडलीबरोबर नुसतंसुद्धा सूपसारखं पितात. आता हे छान आहे ना, सगळं मिक्स करून घेऊया आणि मग आपण पाणी घालणार आहोत ह्याच्यामध्ये. पहिलं मी हे छान मिक्स करून घेते. <clears throat> थोडी कैरी अशी मध्ये अख्खी राहिली तरी काय हरकत नाही. तर आता फोडणी करायला घेऊया. मेन राई अर्धा चमचा, राईला चांगलं तडतडू दे. मग जिरं घालणार आहोत आपण. जिरे जिरे अर्धा चमचा, हिंग, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण. लसूण मी भरपूर वापरते, लसणीचा एक चांगला रसमला फ्लेवर येतो, तर तुमच्या आवडीनुसार. रसम पावडर छान.
थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये, कढीपत्ता वरनं घालणार आहोत. खमंग असं ना ह हिंगाचा खमंग सुटला आहे. आता हे आपलं तूरडाळ आणि कैरीचं एकजीव केलेलं, तर मिक्सर घेऊन आपण पाणी ॲड करूया तोपर्यंत. आता हे किती पातळ हवं त्याप्रमाणे. आणि आता हे चांगली त्याला उकळी येऊ दे. अजून पाणी घालणार आहे मी, अजून पाणी घालूया, आपल्याला पातळ करायचं. थोडं थोडं पाणी मी अंदाज घेऊन घालते. बस, आता चांगलं एक उकळी आली की टोमॅटो घालणार आहे त्याच्यात. टोमॅटो आधीच घालते कारण ते चांगले शिजले पाहिजेत. गूळ आणि कोथिंबीर लास्टला घालते, मीठ घालते चवीनुसार. आता हे चांगलं रटरटवून उकळलं पाहिजे टोमॅटो शिजेपर्यंत. परफेक्ट बॉईल झालं आहे, टोमॅटो चांगला त्याच्यामध्ये शिजला आहे. आता गूळ, गूळ ऑप्शनल आहे, गोड आंबट टेस्टसाठी मी थोडासा सुपारी एवढा घालते आहे, तर तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे. कोथिंबीर, कढीपत्ता बारीक चिरून वरून, कढीपत्ता आहे ना फोडणीत घालण्याऐवजी वरून घालून बघा, मस्त त्याचा एक अरोमा येतो. आणि आपलं RAW MANGO RASAM तयार आहे राईस बरोबर खाण्यासाठी. राईस, इडली, डोसा, स्पेशली राईस बरोबर खातात. ह्याच्यात हळद, लाल तिखट नाही घालत मी, जरासं पाव चमचा रंग येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, थोडासा रंग दिसण्यासाठी. आपलं रसम तयार आहे.